पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये मी माया ठाकरे आपला स्वागत करते. आज आपण शंकरपाळ्याची रेसिपी पाहणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. इथं मी मैदा घेतलाय सम्राट एक किलो आणि एकाकडे दूध गरम करून त्याच्यात साखर टाकून आणि थंड होऊ दिले. पूर्णपणे साखर विरघळून गेली आता आपली. आपण आता पीठ मळायला घेतो इथं. आता पिठामध्ये तूप टाकतोय. तूप टाकून आणि पूर्ण हाताने मिक्स करून घ्यायचं, पूर्ण चोळून घ्यायचं. जेवढं आपण पिठाला तूप लावलं तेवढं आपली शंकरपाळी एकदम भुसभुशीत आणि एकदम छान लागते आणि कडक पण होत नाही. आता मी थोडं थोडं करून दूध टाकून घेते. जसं आपण चपातीला पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडा वातड मळायचा. हे पहा, थोडं थोडं पीठ टाकून मळून घेते मी. जसा मऊ जास्त नाही मळायचा. आता मळून झालं आपल्या पिठाने मी गोळा करून घेते. एडा एडा वाकडा गोळा करून, म्हणजे वातड आहे त्याच्यामुळे गोळा सा चांगला जायला पाहिजे असं काही नाही आहे. हे पहा, मी गोळा लाटून घेते. गोळा लाटताना याची काळजी घ्यायची का जास्त पातळ नाही लाटायचं, मिडियम लाटायचं. हे पहा, चाकून मी चकल्या पाडून घेतले बारीक बारीक शंकरपाळ्यासारखं. तेल गरम करायला ठेवलं होतं, आता ते गरम झालं आहे आणि मिडियम गॅसवरती आपल्या शंकरपाळ्या भाजायचे आहेत, कारण की मध्येपर्यंत भाजले जातात आणि कडक पण होत नाही मिडियमवरती भाजल्यावरती. आता आपल्या शंकरपाळ्या भाजून झाल्या आहेत. अशा प्रकारे शंकरपाळ्या बनवले आहेत आणि किती जाड ठेवले आहेत तुम्ही पाहू शकता. इथं आपल्या शंकरपाळ्या पूर्णपणे भाजून झालेल्या नाही आहेत, थोडं थोडं करून भाजून घेते मी. एकदम मिडियम गॅस आहे आणि शंकरपाळ्याची जाड जाडी पहा किती कशी ठेवली आहे मी. हे पहा, आपल्या शंकरपाळ्या भाजल्या आहेत. पुन्हा.